जेडे, उद्यापासून आपण आपल्या घरात आपण तिघ जण राहणार आहे.
आता ही तिसरी कोण?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दीड आणि दीड 3000 मिळावे म्हणून उद्या मी दुसरी बायको करून आणणार आहे.
अहो, एका मेनात दोन तलवारी राहू शकत नाहीत.
अगं, हा तलवारीचा जमाना नाही येडे, हा बंदुकीचा जमाना आहे आणि एका बंदुकीत दहा दहा गोळ्या राहतात.
काय बोलताय? तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? जावा, ती कागद गोळा करा जावा, मला फॉर्म भरायचा, जा जावा.
परेशान झालो ही कागद गोळा करू करून. आणि तू काय करते का इथं कलेक्टरची अवलाद?
अहो, मी कलेक्टरची अवलाद नाही, पण मुख्यमंत्र्याची बहीण आहे, ती बी लाडकी. जरा तोंड सांभाळून बोलत जावा, काय बोलताय ते. इथनं मोर तोंड सांभाळून बोलायचं.
मित्रांनो, video मध्ये ही जी बाय दिसते ना, ही साधी सुधी बाय नाही, ही मुख्यमंत्र्याची बहीण आहे आणि ती बी लाडकी.
हा, हायच मी लाडकी.
एवढीच लाडकी आहे तर भावानं आताच 1500 का चालू केलं? पहिलं चांगल्याच्या घरी का दिली नाही? एखाद्या मोठ्या श्रीमंताच्या घरी द्यायची होती.
अहो, आम्ही लय जण बहिणी होतो ना, आणि सगळ्यालाच काय श्रीमंत नवरे नाही भेटले. काय जणांना गरीबाच्या घरी दिलं, काय जणांना श्रीमंताच्या घरी दिलं.
म्हणजे त्यावेळेस श्रीमंत नवरे भेटले नाहीत म्हणणे. मला वाटलं आताच काय पुळका आला काय तुझ्या भावाला. तुझं ते असं तर नव्हतं ना, भावाला अर्धा हिस्सा मागायचा?
का, तुमचा काय डोळा आहे का भावाच्या इस्टेटीवर? हा?
मला नाही काय, पण मला वाटलं की असं काय आहे काय म्हणून म्हणलं.
तुमचं डोळा बिळा नाही ना भावाच्या इस्टेटीमध्ये?
अजिबात नाही, माझा काय संबंध आहे? जेडे, एवढं का फास्ट काम करायला लागली ग?
अहो, मला लाडकी बहीण योजना आहे ना, तिथं फॉर्म भरायला जायचा आहे.
म्हणजे लाडकी बहीण योजनाच आहे, असं काय नाही का लाडका दाजी?
का मग?
मग आम्हाला बी 1500 रुपये मिळाला असतं ना. दाजीवरच का अन्याय केला?
अहो, लाडका दाजी योजना काढली असती ना, तुम्हाला 1500 मिळाला असतं ना, तर तुम्ही दारू पिऊन गटरीत नाही का पडला असता, नालीत.
असं आहे का?
मग.
बरोबर, असू दे, तुला तर 1500.
म्हणून तर मुख्यमंत्र्यानं लाडकी बहीण योजना काढली, कळलं का?
असू दे, असू दे, तुला जरी 1500 मिळालं तर 1500 मला दे, तू 500 घे. आपल्याच घरात पैसे येतात, फरक काय पडतोय?
做专业的演员吗？
होय हो, मम्मीच्या घरी जाऊया की.
सारखं सारखं काय असतं ग?
अहो, जवळ आहे म्हणून म्हणते हो, चला की.
जवळ आहे म्हणून काय 8 दिवसाला जायचं काय?
हा, जाऊया की, चला की.
बरं, जाऊ जाऊ, संध्याकाळच्या वेळेला जाऊ.
आता काय नाही.
म्हणजे काय होतं माहित आहे का, संध्याकाळच्या वेळेला तुझा बी स्वयंपाक करायचा वाचतो आणि माझे बी भांडे घासायचे वाचते ते.
हॅलो मम्मी, हा मटण करून ठेव. हा हा, त्याने ती भांडी घासायला, हा घासतील त्यांनी भांडी. हा.
अगं, आपल्या घरी भांडी.
बर, ते जाऊ दे सगळं, मला सोनं करायचंय सोनं. ते शेजारणीनं ना 2 तोळे केले, मला अर्धा तर तोळा करायचा आहे.
अगं, सोने चांदी काय करते संसारात, सोन्यासारखा नवरा आहे तुझ्या समोर.
मला काय ती माहित नाही, मला सोनं करायचंय, मी सोनं करायचंय.
अगं, सोनं सोनं काय करते, तुझ्याजवळ 70 किलो सोनं आहे, 70 किलो.
कुठं आहे हो?
अगं, तुझ्या समोर नवरा बसलेला 70 किलो सोन्याचाच आहे ना.
हाय तर मग चला मग सोनार आहे दुकानात, त्यातलं मला का नाही निम्म सोनं द्या, चला.
अगं, सोनाराच्या दुकानातच माझी किंमत नाही, नाहीतर बाकी सगळीकडे माझी किंमत आहे.
No, no, no.
असलं सोनं आहे, हे कशाच सोनं आहे?
अगं, नवऱ्याची किंमत ज्या बायकांचा नवरा मेलाय ना त्या बायकांना जाऊन विचार, मग तुला समजल.
नको बाय मला सोनं, मला तुम्हीच पाहिजे.
No, no,
तुम्ही सोन्यासारखं आहे की.
हा, मग काय सारखं सोनं सोनं.
आता कळले मला किंमत. हा, नवरा सोन्यासारखा असतो.
हा हा.
हा, नको मला सोनं.